नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन ब्राह्मणी पद्धतीची ताकाची कढी. कढी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, पण प्रत्येकाची कढी करण्याची थोडीशी पद्धती वेगळी असते. तर आज आपण अशीच ब्राह्मणी पद्धतीची कढी बघणार आहोत. बरेचदा काय होतं, कढी आपली फुटते. कढी फुटू नये यासाठी मी इथे काही टिप्स सांगितल्या आहेत, तर त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमची सुद्धा कढी ही फुटणार नाही. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत दह्याचीच एक रेसिपी, ती म्हणजे ब्राह्मणी पद्धतीची कढी. कढी ही सगळ्यांनाच आवडते. प्रत्येक जणांची कढीची करण्याची पद्धत ही थोडी थोडी वेगळी असते. तर आज आपण बघणार आहोत ब्राह्मणी पद्धतीची ताकाची कढी. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तीनशे ग्रॅम दही. इथे मी घट्ट लावलेलं दही घेतलंय. तर आता आपण हे दही रवीच्या मदतीने घुसळून घेऊया. त्यासाठी मी इथे एक असं खोलगट भांडं घेतलंय, ज्यामध्ये मला कढी बनवायची ते मी इथे असं भांडं घेतलंय. हे दही घालून घेणार आहोत. तर आता आपण इथे दही या भांड्यात काढून झालेलं आहे. आता आपण रवीच्या मदतीने हे असं घुसळून घेणार आहोत. असं एक छान टेक्स्चर त्याला येईल. आपलं असं दही छान असं घुसळून झालेलं आहे. दोन टेबलस्पून बेसन. बेसन हे यासाठी घालायचं म्हणजे आपली कढी ही फुटत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे दोन टेबलस्पून बेसन घालायचं आहे. अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं, इथे आपण आलं हे ठेचून घेतलंय. आल्यामुळे कढीला खूप छान स्वाद येतो. एक हिरवी मिरची ठेचून घेतलेली. आता आपण हे परत रवीच्या मदतीने व्यवस्थित घुसळून घेणार आहोत, म्हणजे आपलं बेसन सुद्धा छान मिक्स होईल आणि आलं मिरची हे सुद्धा व्यवस्थित मिक्स होईल आणि त्याचा स्वादही खूप छान लागेल. आपलं असं छान इथे हे मिक्स करून झालेलं आहे. बेसन व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता आपलं इथे छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. बेसनामुळे आपली कढी ही फुटत नाही, नाहीतर ताक जर गरम करत ठेवलं तर ते फुटू शकतं. त्यामुळे आपली बेसना बेसन घातल्यामुळे आपली कढी ही फुटत नाही आणि कढीला सुद्धा एक छान स्वाद येतो आणि एक छान अशी थिकनेस येते. तर आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत दीड ग्लास पाणी. इथे पाणी शक्यतो जास्त घालू नका, एकदम पातळ करू नका. कढीमध्ये पाणी जास्त झालं तर पाणी असं वर येईल आणि दह्याचा थर हा खाली बसेल. त्यामुळे कढी करताना पाणी हे शक्यतो असं बेतानी घाला. तर मी इथे साधारणतः दीड भांडं हे पाणी घालते.
आधी आपण एक ग्लास घातलं, आता इथे मी अर्धा ग्लास घालते. आता आपण रवीच्या मदतीने परत मिक्स करून घेऊया. आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. मध्ये आपण घालणार आहोत दोन टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, पण काय होतं कधी कधी दही हे हलकं आंबटसर असू शकतं, त्यामुळे आपण इथे साखर घातली. साखरेमुळे सुद्धा ह्याला छान अशी आंबट गोड चव येते. जेव्हा आपण कढी करण्यासाठी दही घेऊ ते शक्यतो आंबट जास्त घेऊ नका. खूप जास्त आंबट असेल तर कढीसुद्धा खूप आंबट होऊ शकते. हलकं आंबट असं दही घ्या, एकदम जास्त आंबट असं दही घेऊ नका. तर इथे आता आपण दोन टीस्पून साखर घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ जर तुम्ही केलं वरती पाणी आणि खाली दही असं होईल, त्यामुळे पाणी हे व्यवस्थित घाला, एकदम जास्त घालू नका. हलकी घट्टसर आपल्याला कढी ही पाहिजे, अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढीच पातळ करायचे, जास्त पातळ करायचे नाहीये. तर आता आपल्या इथे कढीचं ताक हे तयार झालेलं आहे. आता आपण कढी बनवायला घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे फोडणी तयार करायची. आता आपली इथे पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून तूप. इथे मी साजूक तूप वापरलंय. आपण इथे तुपाची फोडणी करणार आहोत, कारण कढीला ही तुपाची फोडणी खूप छान लागते. पण जर तुम्ही तेल वापरत असाल तर तेल वापरलं तरीही चालेल. तुपाच्या फोडणीमुळे याला एक छान असा खमंगपणा येतो. तर आता आपलं इथे तूप चांगलं तापलेलं आहे. आपण घालणार आहोत एक टेबलस्पून जिरं. जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग. आपली इथे फोडणी तयार झालेली आहे. आता आपण कढीवर घालून घेऊया. गॅस बंद करूया. आता आपण ही फोडणी यावर घालून घेणार आहोत. आपल्याला हे व्यवस्थित असं छान मिक्स करायचं आहे. इथे आपली फोडणी घालून झालेली आहे. आता आपल्याला मंद आचेवरती एकच मिनिट फक्त हलकी गरम करायची. आपण मंद आचेवरती एक ते दोन मिनिटं फक्त ही कढी गरम करणार आहोत. यापेक्षा जास्त कढी गरम करायची नाहीये, नाहीतर कढी ही फुटू शकते. ह्याला असं ढवळत राहायचंय, नाहीतर आपली कढी ही फुटेल. बघा, मस्त आपली अशी कढी छान तयार झाली. ह्याला तूप जिऱ्याची फोडणी दिल्यामुळे ह्याला खूप छान स्वाद येतो. इथे आपण दोन ते तीन कढीपत्त्याची पानं ही वरनं अशी चुरून घालणार आहोत. ह्याने सुद्धा एक छान चव येते. आपण फोडणीत तर घातलीच आहेत, पण शिवाय आपण वरनंही घालणार आहोत, त्याने पण एक खूप छान स्वाद येतो. व्यवस्थित असं ढवळायचं याला, म्हणजे आपली कढी ही फुटणार नाही. आपली कढी इथे छान अशी झालेली आहे. याचा रंगही छान असा बदलला आहे, म्हणजे आपली कढी व्यवस्थित झाली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचं आहे. हलकासा असा कड आलेला आहे बाजूने, म्हणजे आपली कढी ही झालेली आहे. यापेक्षा जास्त उकळवायची नाही, नाहीतर कढी ही फुटू शकते. हे बघा, हलकीशी साईडनं अशी कड आली आहे, म्हणजे आपली कढी ही झालेली आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते. तर आता आपली इथे ब्राह्मणी पद्धतीची ताकाची कढी ही तयार झालेली आहे. हे जे कढीचं प्रमाण आहे हे साधारणतः चार माणसांचं प्रमाण आहे. जर तुम्हाला कढीमध्ये हळद नको असेल तर तुम्ही हळद नाही घातलं तरी चालेल, पण जनरली महाराष्ट्रीयन कढीमध्ये हळद ही वापरली जाते, पण ऑप्शनल आहे. तर तुम्हाला हळद नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. काही जणांना पांढरी कढी आवडते तर त्यांनी पांढरी कढी ठेवली तरी चालेल. आपली इथे महाराष्ट्रीयन ब्राह्मणी पद्धतीची ही ताकाची कढी तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.